नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा आणि जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेच्या पुढील भागात पाहायला मिळते की प्रियाचा बर्थडे असतो, सगळं सेलिब्रेशन सुरू असतं आणि मित्रांनो त्याचमध्ये जे आहे ते मोठा ट्विस्ट येतो. प्रतिमा केक घेते आणि प्रियाला भरवणारच असते, तेवढ्यात ती केक मागे घेते आणि सायलीच्या तोंडात येऊन भरवते. आता हे सगळं पाहून सगळ्यांना आश्चर्य वाटतं आणि प्रतिमा सायलीच्या तोंडात केक भरवते आणि सायली जे आहे ते प्रतिमाचा हात धरून तोच केक जे आहे ते रविराजच्या तोंडात भरवते. आता प्रतिमा म्हणते की तुम्हाला आठवतंय का काहीतरी, आपली तन्वी सुद्धा असंच करायची, माझा हात धरून तुमच्या तोंडामध्ये तो केक भरवायची. तर रविराज म्हणतो हो मला आठवतंय. आता यावरून तर अर्जुनला समजलंय की नक्कीच काहीतरी गडबड आहे मोठी, कारण की अर्जुन किती हुशार आहे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे अर्जुनला आता समजलं की काहीतरी नेमकं गडबड आहे, काहीतरी मॅटर आहे. आता अर्जुन आता खोल जाऊन शोध घेईल हे तर फिक्स आहे, कारण की अर्जुन कसं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, तो काही हो इकडची दुनिया तिकडे हो पण सायलीबद्दल खूप जे आहे ते पॉझिटिव्ह आहे. तो तिच्याबद्दल तिला काही हो पण तो ते सगळं शोधून काढेल असं हे फिक्स आहे. त्यामुळे आता अर्जुनला जेव्हा आता हे समजलंय, सत्य समोर आलंय, तेव्हा अर्जुन काय सोडत नसते कोणाला. अर्जुन आता जे आहे ते पूर्णपणे जे आहे ते सायलीचं खरं सत्य शोधूनच काढेल. आता पुढील भागात पाहूया नेमकं काय होते. पण तुम्ही मालिका पाहताय का, मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा.